तर बघा, हे छान असा पराठा मी भाजून घेतलेला आहे आणि ह्यात सगळी पिठं असते ती गव्हाच्या, ज्वारीचं, तांदळाचं, त्याच्यामुळं हे पराठा काय फुगत नाही, असाच होतोय, पण खायला एकदम टेस्टी असा पराठा लागतोय ही. नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी मेथी पराठा करणार आहे. लहान मुलांना डब्यासाठी जरा वेगळं वेगळं काहीतरी करून दिलं तर आवडीनं खातील आणि मोठ्यांना पण अशा वातावरणामध्ये जरा वेगळं काहीतरी खायचं म्हणजे जरा मजाच वेगळी. तर मी एक प्लेटभर मेथी, नुसतं मेथीच्या भाजीचं शेंड शेंड खुडून घेतलेलं आहे आणि त्याला स्वच्छ धुवून पण घेतलेले. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, थोडीशी हळद आहे म्हणजे आपल्याला लागेल तशी टाकणार आहे, पण वाटी घेतलेली आहे समोर. छोटी एक वाटी तांदळाचं पीठ आहे, त्याच्यापेक्षा थोडं कमी बेसन पीठ घेतलंय, कोथिंबीर आहे, लसूण, हिरवी मिरची घेतलेली आहे. तर मेथी मी नीट करून धुवून घेतले. आता आपण ह्याला बारीक मस्तपैकी चिरून घेऊया. तर आता ही भाजी चिरण्यासाठी मी घेते, तर थोडी थोडी चिरते, एकदम पण आपल्याला बारीक चिरली जाणार नाही म्हणून मी थोडीशी भाजी घेतलेली आहे. तर असे छान असे चिरून घेते मी. तर छान अशी मी मेथीची भाजी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तर अगोदरच धुवून चिरायची म्हणजे छान अशी चिरली जाते. तर हे मी गव्हाचं पीठ अगोदर छोट्या पाटीमध्ये टाकून घेते. तर मग अशी मी ज्वा ज्वारीचं पीठ घेतलं नव्हतं, आता तुम्हाला घेतलेलं दाखवते. गव्हाचं, ज्वारीचं, हे तांदळाचं पीठ आहे, थोडंसं बेसन आहे, बेसन पण टाकून घेतले मी. सगळी पीठं मी चाळून घेतलेली आहे ती. इथं थोडीशी कोथिंबीर घेतली, तर छोटा एक चमचा मी हळद टाकून घेतलेली. ही सगळी मेथीची भाजी मी ह्यात टाकून घेते. तर इथं चवीनुसार मीठ टाकून घेतलेले. तर इथे मिरची आणि लसूण ही बारीक करून घ्यायचं आहे. तर छान असं ह्याला मी बारीक करून घेते. तर बघा, थोडंसं जाडसर मी मिरची आणि लसूण वाटून घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये टाकून घेते. आणि तुम्हाला जरी जास्त मिरची आवडत असेल, तिखट आवडत असेल तर आणखी चार मिरच्या वाढवल्या तरी चालते त्या. आणि लसूण पण भरपूर असला म्हणजे पराठ्याला असो कशाला पण चव पण छान लागते. तर मी छान असं ही मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता थोडं पाणी ओतून घेते. थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला छान असा गोळा तिंबून घ्यायचा आहे. तर एकदम पाणी कधी वतायचं नाही, लागेल तसं थोडं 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 आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. तर बघा, एक ग्लास पाणी लागलेला आहे आता ह्याला एक वाटी पिठासाठी. आता छान असं गोळा मी तिंबते. आता पाणी काय आपल्याला लागणार नाही.
तर बघा असा गोळा तिंबलाय मी, तर थोडासा घट्टसर दिसतंय मला, तर आणखी थोडं पाणी ओतून मी मऊ असं करून घेते ह्याला. छान असा आपल्याला पराठा लाटायला आला पाहिजे ना. निब्बर जर पीठ असेल तर छान येत नाही. छान असं एकजीव करायचं आहे हातानं मस्तपैकी. तर आता छान असं पीठ तिंबून झालेलं आहे. मी ह्याला थोडंसं तेल लावून घेते वरून. तेल लावून पण छान असं मिक्स करते, म्हणजे सगळ्या पिठात तेल पण लागतंय आणि मऊ पण पीठ होतंय, एकदम छान असं होतंय. बरं, तुमच्याकडे जर वेळ असेल तर एक ही पीठ दहा मिनिटं भिजत ठेवायचं आहे तेल लावून, म्हणजे आपला पराठा छान होतोय. तर एक दहा मिनिटं मी असंच भिजत ठेवणार आहे पीठ. तर दहा मिनिटं झाले आणि चांगलं पीठ पण भिजलेलं आहे, सैलसर मऊसूत पीठ आहे. मी थोडंसं पीठ एका साईडला काढून घेते. गोळा एक घेतलेला आहे छान असा, आणि गव्हाचं पीठ पण मी साईडला घेतलेलं आहे लावण्यासाठी. तोपर्यंत गॅसवर तवा पण ठेवलेला आहे, तवा पण तापतोय, तोपर्यंत लाटून घेते मी खाली. थोडंसं पीठ लावते म्हणजे चिटकणार नाही. तर जास्त मोठा पण नाही आणि जास्त लहान पण नाही, असा मी पराठा लाटून घेतलेला आहे. तर त्या तव्याला पण मी अगोदर तेल लावून घेते, म्हणजे आपला पराठा थोडा पण चिटकणार नाही. तर पराठ्याला पण ह्या साईडनं मी खालच्या साईडनं तेल लावलेलं आहे, ह्या साईडनं पण छान असं तेल लावते. दोन्ही साईडनं मस्तपैकी आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे.
तर हे पराठा भाजतोय तोपर्यंत मी दुसरा पराठा खाली लाटून घेते. म्हणजे वरचा पराठा झाल्यानंतर लगेच ही पण पराठा आपल्याला त्यात टाकता येतोय. तर बघा मी सगळी पीठ ज्वारीची, गव्हाची, तांदळाचं, बेसन सगळे मिक्स केले ती, तरी पण आपला पराठा कुठंही चिटकत नाही किंवा तुटत नाही आणि चिरण्याही पडत नाही, त्या एकदम छान असं तयार होतंय. छान असं दोन्ही बाजूनी खरपूस भाजायचा आहे, म्हणजे जास्त गॅस फुल ठेवायचा नाही. फुल ठेवल्यानंतर काय होतंय, भाजल्यासारखा दिसतो पराठा, पण नंतर थंड झाल्यानंतर कच्चा दिसायला लागतो. त्याच्यामुळं कमी गॅसवर छान असा भाजून घ्यायचा आहे. तर ह्याला मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर बघा हे छान असा पराठा मी भाजून घेतलेला आहे आणि ह्यात सगळी पीठं असते ती गव्हाच्या, ज्वारीचं, तांदळाचं, त्याच्यामुळं हे पराठा काही फुगत नाही, असाच होतोय, पण खायला एकदम टेस्टी असा पराठा लागतोय ही. तर मी सगळे पराठे आता मी बनवून घेतलेले ते तिकडे एका ताटामध्ये सगळे पराठे काढून घेतलेले आहेत. तर बघा दोन तीन चार पाच सहा पराठे आपले एका वाटीच्या पिठामध्ये तयार झालेले आहेत आणि एकदम मऊसूत असं छान असं पराठे तयार झालेत. तर बघा अशा प्रकारे लहान मुलांना मेथीच्या भाजीचा पराठा तुम्हीही बनवून द्या. आणि माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.